नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. जसं की मित्रांनो तुम्हाला सर्वांना स्वाधार योजना ही तर माहीतच असेल. अनुसूचित जाती आणि नवबौद्ध प्रवर्गातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना ही महत्त्वपूर्ण योजना राबविली जाते. तर याच योजनेबद्दलचं महत्त्वपूर्ण अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जसं की तुम्हाला सर्वांना माहित असेल की या योजनेअंतर्गत जे काय ॲप्लिकेशन फॉर्म आहे ते नुकतेच सुरू करण्यात आलेले आहे. आता या योजनेचे ॲप्लिकेशन फॉर्म आता मित्रांनो तुम्हाला अगदी ऑनलाईन पद्धतीने फिलअप करून या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज तुम्हाला इथे करायचा आहे. पूर्वी कशा प्रकारे असायचं, यामध्ये तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने स्वाधार जिल्हा कार्यालयामध्ये जाऊन तुम्हाला या योजनेसाठी ऑफलाईन पद्धतीने अर्ज इथे भरावा लागत होता. परंतु आता यामध्ये महत्त्वाचा अपडेट करण्यात आलेले जे अंतर्गत आता तुम्ही आता ऑनलाईन पद्धतीने घरी बसून तुमच्या मोबाईलवर, लॅपटॉपवर, PCवर तुम्ही या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज इथे भरू शकता. तर हाच ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म कशा प्रकारे आणि कशा प्रकारे कुठं भरू शकता त्याची संपूर्ण अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच या योजनेसाठी Online form भरत असताना कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला इथे अपलोड करावे लागतील याचं पण संपूर्ण अपडेट या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. Online form भरल्यानंतर हा फॉर्म कुठे सबमिट करावा लागेल त्याचं पण अपडेट इथे पाहणार आहोत. तर त्यासाठी आपला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि अशाच नवीन माहितीसाठी, अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर व्हिडिओ सुरू करूया. इथे पाहू शकता याबद्दलचा ऑफिशियल GR पण आलेला आहे. 26 डिसेंबर 2024चा GR आहे. या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची संपूर्ण माहिती या GR मध्ये दिलेली आहे. कशा प्रकारे किती पैसे भेटणार आहे त्याची संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. याचा GR ची लिंक तुम्हाला तशी डिस्क्रिप्शन मध्ये दिली, तिथे जाऊन तुम्ही हा संपूर्ण GR पाहू शकता. या योजनेसाठी निकष काय दिलेले आहे त्याची पण माहिती इथे दिलेली आहे. अनुदान कशा प्रकारे भेटणार आहे त्याचे पण संपूर्ण अपडेट यामध्ये दिलेलं आहे. तर यासाठी आता ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला या दिलेल्या वेबसाईटवर यायचं आहे, hamas.mahit.org.in. तर अशा प्रकारे वेबसाईट आहे. इथे आल्यानंतर इथे पाहू शकता या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 31 डिसेंबर 2024 असणार आहे, जी की आता वाढवण्यात आलेली आहे. ही तुम्हाला बाब इथे लक्षात घ्यायची आहे. तर इथे आल्यानंतर सर्वात अगोदर इथे तुम्हाला रजिस्ट्रेशन कंप्लीट करायचं आहे. तर रजिस्ट्रेशन यावर क्लिक करून इथे तुमचा युजर ID create करा, पासवर्ड क्रिएट करा, मेल ID create करा, कन्फर्म पासवर्ड एंटर करा, मोबाईल नंबर एंटर करा. सेंड OTP वर क्लिक केल्यानंतर तुमची मेल ID verify करा, मोबाईल नंबर व्हेरीफाय करा, दिलेला कॅप्चर कोड एंटर करून सेव्हवर क्लिक करा. सेव्हवर क्लिक केल्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन सक्सेसफुल होईल. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा जो काही युजर ID तुम्ही क्रिएट केला असेल तो युजर ID, जो तुम्ही पासवर्ड क्रिएट केला असेल तो पासवर्ड, दिलेला कॅप्चर कोड एंटर करा आणि लॉग इन या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉग इन या बटनावर क्लिक केलं की तुमचं अकाउंट इथे लॉग इन झालेलं तुम्हाला इथे दिसून जाईल. इथे पाहू शकता अशा प्रकारे तुमचं अकाउंट लॉग इन झालेलं तुम्हाला इथे दिसून जाईल. इथे तुम्हाला दोन फॉर्म दिसेल, एक तो वसतिगृह अर्ज आणि स्वाधार योजना. तर इथे आपल्याला स्वाधार योजनेसाठी अर्ज करायचा आहे. तर इथे तुम्हाला अर्ज करा यावर क्लिक करून तुमचा जो काही ॲप्लिकेशन फॉर्म आहे तो इथे स्टार्ट झालेला तुम्हाला इथे दिसून जाईल. तर यामध्ये एकूण 7 स्टेप इथे दिलेल्या, संपूर्ण 7 स्टेप तुम्हाला ते कंप्लीट करायचं आहे, ज्यामध्ये वैयक्तिक माहिती तपशील, पत्त्याचा तपशील, पालकांचा तपशील, चालू अभ्यासक्रम जो काही सध्या तुम्ही शिक्षण घेताय त्याची माहिती, मागील अभ्यासक्रम, इतर तपशील आणि दस्तावेज म्हणजे जे काही डॉक्युमेंट असेल ते शेवटी तुम्हाला ते अपलोड करायचे आहे.
तर वैयक्तिक माहितीमध्ये तुमची संपूर्ण वैयक्तिक माहिती एंटर करायची, जातीची माहिती, आदिवास तपशील संपूर्ण एंटर करायची. नंतर पत्त्याच्या पुराव्यामध्ये तुम्ही तुमचा जो काय मूळचा पत्ता आहे तो मूळचा पत्ता तुम्हाला ते एंटर करायचा आणि सध्या जिथे तुम्ही राहताय भाड्याने तो सध्याचा पत्ता तुम्हाला ते एंटर करायचा आहे. सेम नंतर तुम्हाला ते तुमच्या पालकाचा पत्ता एंटर करायचा आहे. नंतर चालू अभ्यासक्रमामध्ये सध्या तुम्ही कोणतं शिक्षण घेताय त्याची पूर्ण माहिती, मागील अभ्यासक्रमामध्ये तुमची 10वी 12वी ग्रॅज्युएशन जे काही तुमचं झाले असेल, कंप्लीट झालेलं असेल, त्याचं पूर्ण पास्ट क्वालिफिकेशन तुम्हाला ते फिलअप करायचं आहे. नंतर इथे इतर तपशीलमध्ये तुम्हाला काही क्वेश्चन विचारले जातील, यामध्ये तुम्हाला येस किंवा नो मध्ये तुम्हाला आन्सर इथे द्यायचा आहे. आणि शेवटी तुम्हाला दस्तावेज अपलोडमध्ये इथे एकूण 10-12 डॉक्युमेंट इथे दिलेले आहे, जे की तुम्हाला अगदी काळजीपूर्वक तुम्हाला ते अपलोड करायचं आहे. ज्यामध्ये जातीचा दाखला एक आहे, जे रजिस्टरमध्ये डॉक्युमेंट दिलेले आहे ते तुम्हाला कंपल्सरी मॅन्डेटरी फिलअप करायचे आहे, अपलोड करायचे आहे. नंतर इथे तुमच्या महाराष्ट्र राज्याचा रहिवासीचा दाखला, जन्माचा दाखला किंवा शाळेत सोडल्याचा दाखला म्हणजे TC, इथे तिन्हीपैकी कोणते एक डॉक्युमेंट अपलोड करू शकता. इथे उत्पन्नाचा दाखला, अपंगत्व असेल त्याचं प्रमाणपत्र, गुणपत्रिका किंवा शाळा सोडल्याचा दाखला, शेवटी तुमचं जे काही शिक्षण झालं असेल 10वी 12वी ग्रॅज्युएशन त्याची TC. नंतर इथे बोनाफाईड, सध्या तुम्ही ज्या कॉलेजमध्ये शिकताय, ज्या शाळेत शिकताय त्याचं बोनाफाईड. नंतर अंतर प्रमाणपत्र इथे तुम्हाला अपलोड करायचं आहे. आता यंत्र प्रमाणपत्र काय असतं हे तुम्हाला इथून कॉलेजमधून रिसीव्ह करायचं आहे, अप्रूव्ह करायचं आहे. त्याचे PDFची लिंक मी तुम्हाला तशी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, त्यामध्ये तुम्हाला फक्त तुमच्या प्रिन्सिपलची सिग्नेचर तुम्हाला ते शिक्का आणायचा आहे. नंतर इथे विद्यार्थ्याकडून घोषणापत्र हे पण तुम्हाला इथे मागवायचं आहे. हे याचं PDF तुम्हाला इथून डाउनलोड करायचे आणि याची प्रिंटआउट काढून त्याच्यावर तुम्हाला तुमचं स्वघोषणा प्रमाणपत्रामध्ये सिग्नेचर वगैरे द्यायचे आहे. सेम ॲज it is तुमच्या पालकांची स्वघोषणापत्र इथे द्यायचं आहे. नंतर भाडे करारामध्ये इथे तुमचा बॉन्ड अपलोड करायचा आहे, भाडे करारनामा, तसेच जो काही स्वघोषणा प्रमाणपत्र असेल ते दोन्ही इथे तुम्हाला अपलोड करायचं आहे. नंतर महानगरपालिका हद्दीतील 5 किमीच्या अंतरात महाविद्यालय आहे त्याचं पण घोषणापत्र असतं, ते पण तुम्हाला ते अपलोड करायचं आहे. त्याची पण PDF link तुम्हाला तिथे डिस्क्रिप्शनमध्ये देईल. हे प्रमाणपत्र तुम्हाला कॉलेजमधून तुमच्या प्रिन्सिपलची सिग्नेचर आणि शिक्का इथे घ्यायचा आहे. उपस्थिती प्रमाणपत्र तुम्हाला इथे कॉलेजमधूनच घ्यायचं आहे, ज्यामध्ये 75% जास्त उपस्थिती तुमची इथे असणे आवश्यक आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण मॅन्डेटरी डॉक्युमेंट तुम्हाला इथे दिलेले आहे, जे की तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. हे संपूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला इथे अपलोड करायचे आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण स्वाधार योजनेचा ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म इथे असणार आहे. हा फॉर्म फिलअप करत असताना जर तुम्हाला कुठेही काय अडचण येत असेल तर नक्की मला मग कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला तिथे नक्की मदत करेल. यामध्ये कुठेही काय अडचण येत असेल नक्की मला कमेंट करा, मी तुम्हाला तिथे नक्की मदत करेल. तसेच अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी, अपडेटसाठी आपल्या चॅनलला तसेच आपल्या यूट्यूब चॅनल, व्हॉट्सअप चॅनलला, टेलिग्राम चॅनलला जॉईन करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.